Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
स्वामी समर्थ महाराज की, स्वामी समर्थ महाराज की.
मनविकने अनाथांना घडवले स्वामी दर्शन. सोलापूर, दिनांक 15 जानेवारी 2022. येथील मनविक फाउंडेशनच्या वतीने गेल्या 5 वर्षांपासून अनाथाश्रमच्या मुलांना अक्कलकोट येथे स्वामींच्या चरणी दर्शन व एक दिवसीय सहलीचे आयोजन केले जाते. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही संस्कार संजीवनी अनाथाश्रम मुळेगाव येथील लहान मुलांना फाउंडेशनच्या वतीने याचे आयोजन केले होते. सोलापूरमधील विविध अनाथाश्रमच्या मुलांना विविध सामाजिक संस्थेच्या व दातृत्वाच्या सहकार्याने प्रत्येक वर्षी सोलापूर जिल्ह्यातील व आजूबाजूला नळदुर्ग, रामलिंग, कुंथलगिरी अशा विविध ठिकाणी सहलीचे आयोजन करत असल्याचे संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मोनिका शिंदे यांनी सांगितले. शिक्षण, आरोग्य सेवा, अन्नदान या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या मनविक या संस्थेच्या माध्यमातून अशा विविध उपक्रमाचे नियोजन समाजातील विविध घटकातील लोकांच्या प्रगतीसाठी करणार असल्याचे संस्थेचे सचिव प्राचार्य विक्रमसिंह बायस यांनी सांगितले. आपल्या जिल्ह्यातील अक्कलकोट या तीर्थक्षेत्र ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन व सेवा याच सोबत अक्कलकोट येथील महाराजांचे पॅलेस अशा विविध ठिकाणी अनाथ मुलांनी भेटी दिल्या. या एक दिवसीय सहलीसाठी श्री राजेश वडीशेरला, श्री अतिश पवार, श्री अंकुश चौगुले, श्री परमेश्वर काळे, श्रीमती सुरेखा बायस, श्री चेतन जिंदे, श्रीमती उज्ज्वला जिंदे व श्री अक्षय जिंदे, श्री अनिकेत सरोदे यांनी परिश्रम घेतले. तर या सहलीच्या नियोजनासाठी श्री स्वप्नील काळे सर यांचे विशेष सहकार्य लाभले.
चलो चलो. स्वामी समर्थ महाराज की, स्वामी समर्थ महाराज की. 10 जोड़ी. चलो आगे जाएंगे. चल चला चल, निघू पुढे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.